जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरजिरा, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मी श्रीमती prerana Nanaji chavan, प्राथमिक शिक्षिका, इयत्ता -तिसरी, विषय गणित. आजचा घटक आहे तीन अंकी संख्यांची बेरीज हातच्याची.
Hello friends. Hello teacher.
Hello teacher.
मुलांनो, आज आपण गणित विषयाचा अभ्यास करणार आहोत. आपण प्रथम सत्रामध्ये तीन अंकी संख्यांची बेरीज शिकलो, पण ती होती साधी बेरीज. पण आज आपण शिकणार आहोत की तीन अंकी संख्यांची बेरीज हातच्याची. तुम्ही तयार आहात ना? Yes teacher.
Yes teacher.
Very good.
आधी आपण तीन अंकी संख्यांची साधी बेरीज करून पाहूया. हे उदाहरण बघा, 345 अधिक 123. आता आपण यांची बेरीज करूया. बेरीज करताना आपण प्रथम एककाची बेरीज करूया. एककाची बेरीज आली 8. त्यानंतर दशकाची बेरीज. दशकाची बेरीज आली 6. नंतर आपण करूया शतकाची बेरीज. शतकाची बेरीज आली 4. म्हणजेच या उदाहरणाचे उत्तर आले आहे 468. आपण अजून एक उदाहरण बघूया. 123 अधिक 351. प्रथम एककाची बेरीज, आता दशकाची बेरीज. दशकाची बेरीज आली 7. आता आपण करूया शतकाची बेरीज, म्हणजेच 423 अधिक 351 यांची बेरीज झाली 774. याच प्रकारे आपल्याला हातच्याची बेरीजसुद्धा करायची आहे. आता हे उदाहरण बघा, 135 अधिक 476. बेरीज करताना आपण प्रथम एककाची बेरीज करायची असते. मग आता एककामध्ये कोणते अंक आहेत तर 5 आणि 6, आणि आपल्याला पुढे मोजून बेरीज करता येते. 5 नंतर 6, 7, 8, 9, 10, 11, म्हणजेच एककाची बेरीज आली 11. 11 एकक म्हणजे एक दशक आणि एक एकक, म्हणून आपण एक दशक दशकाच्या घरात लिहूया.
म्हणजे आता एककाच्या घरात राहिले 1 आणि दशकाच्या घरामध्ये आधीचे 3, 7 आणि आता नवीन आलेला 1. आता आपण दशकाची बेरीज करूया. 3च्या पुढे मोजूया. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि एक हातचा मिळवला. एकूण झाले 11 दशक. 11 दशक म्हणजेच एक शतक आणि एक दशक. आपण एक शतक हा शतकाच्या घरात मांडूया. आता आपण शतकाची बेरीज करूया. शतकाच्या घरात आधीचा 1 आणि 4 आणि हातच्याचा 1 या सर्वांची बेरीज येते 6. म्हणजेच या उदाहरणाचे उत्तर आले 611. थोडक्यात 135 अधिक 476 बरोबर 611. सरावासाठी आपण अजून एक उदाहरण बघूया. 545 अधिक 165. मग आपण एककाची बेरीज करूया. एककामध्ये आहे 5 आणि खालीसुद्धा 5. च्या पुढे आपण मोजूया. 5 नंतर 7, 8, 9, 10. एककाची बेरीज झाली 10. 10 दशक म्हणजे एक दशक आणि 0 एकक. म्हणून आपण एक दशक दशकाच्या घरात मांडूया. आता एककामध्ये राहिले 0 आणि दशकामध्ये आधीचा 4, 6 आणि हातच्याचा 1 राहिले. आता त्याची आपण बेरीज करूया. 4च्या पुढे मोजूया. 5, 6, 7, 8, 9, 10 आणि हातच्याचा 1 11. म्हणजेच दशकाची बेरीज झाली 11 दशक. 11 दशक म्हणजे एक शतक आणि एक दशक. आता आपण एक शतक शतकाच्या घरात मांडूया. आता दशकाच्या घरात उरले 1. आता आपण शतकाची बेरीज करूया. शतकाच्या घरात आता 5, 1 आणि हातच्याचा 1 हे अंक आहेत. त्यांची एकूण बेरीज होते 7. म्हणजेच 545 अधिक 165 बरोबर 710.
आपल्याला या पद्धतीचे सुद्धा उदाहरण सोडवता आले पाहिजे. 547 अधिक 8. उदाहरण सोडवताना आपण प्रथम उभी मांडणी करून घेऊया. आता आपण एककाची बेरीज करूया. एककामध्ये 7 आणि 8 आहेत. 7च्या पुढे मोजूया. 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. म्हणजे एककाची बेरीज झाली 15 एकक. 15 एकक म्हणजे एक दशक आणि 5 एकक. आता आपण एक दशक दशकाच्या घरात मांडूया. आता एककामध्ये शिल्लक राहिले 5 आणि दशकामध्ये आधीचा 4 आणि हातचा 1. आता आपण दशकाची बेरीज करूया. दशकाची बेरीज आली 5. आता आपण करूया शतकाची बेरीज. शतकाच्या घरात आहे फक्त 5, म्हणून तो तसाच खाली लिहायचा. म्हणजे 547 अधिक 8 बरोबर 555. आपण आडवी मांडणीचे अजून एक उदाहरण बघूया. 375 अधिक 45. आता आपण त्याची उभी मांडणी करून घेऊया. उभी मांडणी करताना स्थान लक्षात घेऊन व्यवस्थित मांडणी करावी, नाहीतर आपले उत्तर चुकू शकते. आता आपण बेरीज करायला सुरुवात करूया. प्रथम एककाची बेरीज. एककात अंक आहे 5, खाली सुद्धा 5. 5च्या पुढे आपण मोजूया. 6, 7, 8, 9, 10. म्हणजे एककाची बेरीज झाली 10. 10 एकक म्हणजे एक दशक. एक दशक दशकाच्या घरात मांडला. आता आपण दशकाची बेरीज करूया. 7च्या पुढे मोजू. 8, 9, 10, 11 आणि हातच्याचा 1, 12. त्यातील एक शतक शतकाच्या घरात मांडू. आता शतकाची बेरीज, ती आली 4. म्हणजेच 375 अधिक 45 बरोबर 420.
मुलांनो, आज आपण शिकलो तीन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज. आता मी तुम्हाला त्यावरील स्वाध्याय सांगणार आहे. कराल ना तुम्ही स्वाध्याय?
पान नंबर 52 व 53 वरील उदाहरणे सोडवा. मग सोडवणार ना उदाहरणं?
धन्यवाद.